भूमीवरी पडावे, ताऱ्यांकडे पहावे, प्रभुनाम नित्य गावे, या झोपडीत माझ्या.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती आणि मी Sevendra Manjalkar घेऊन आलो आहे तुमच्यासाठी अजून एक नवीन कोकणातील व्हिडिओ. तर मंडळी, आज आहे मोठी दिवाळी. तर प्रथमतः तुम्हा सर्वांना मोठी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, आज आपल्या कोकणात ना काय काय ठिकाणी ना खूप म्हणजे जत्रा असते काय काय ठिकाणी, तर तीच आपण आज अनुभवणार आहोत. तर मंडळी, आज आपल्याजवळच म्हणजे आपल्या धोपेश्वर गावातीलच गिरमादेवी कोंड येथे जत्रा असते. आई गिरमादेवीचं मंदिर आहे तिथे. तर आज तिथे जत्रा आहे आणि तिथून पण आपण कोतापूर या गावामध्ये जाणार आहोत. तिथले आता काही नवनवीन जे काही हे आहेत परंपरा म्हणा किंवा पालखी नृत्य किंवा अजून काही, तर ते आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघता येणार आहे. त्यामुळे आजचा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास मंडळी लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मंडळी, जास्त वेळ न घेता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर मंडळी, आता आलेलो आहे इथं मंदिराजवळती आणि आता त्यांचं एक वाजप सुरू आहे, पारंपरिक वाद्य सुरू आहे. आणि पहिल्यांदा आहे ना खूप लाइटिंग करायची इकडून, ह्या साईडून आहे ना असे इकडून लाइटिंग खूप करायची, पण आता नाही ते आता लाइटिंग करत नाही. आता जरा खाली जाऊयात जरा.
कुठं आहे का?
यात्रा गेली 18 वर्ष मी पाहतोय आणि या यात्रेमध्ये जी एकात्मता जी आहे ती बाहेर कुठेही पाहावयास मिळत नाही. सर्व धर्म समभाव अशी ही यात्रा मानली जाते आणि आई एकविरा ही सर्व लोकांना खूप आशीर्वाद देते आणि त्यांच्या प्रत्येक व्यवसायामध्ये त्यांच्या कुटुंबांना भरभराटी देते. खरं म्हटल्यानंतर आपण या सगळ्यांचा उत्साहाचा आनंद घेतला पाहिजे आणि परंपरा ह्या जपल्या पाहिजेत. परंपरेमुळेच आपला देश विकास आणि प्रगती करू शकतो.
भूमीवरी पडावे, ताऱ्यांकडे पहावे, प्रभुनाम नित्य गावे, या झोपडीत माझे.
भूमीवरी पडावे, ताऱ्यांकडे पाहावे, प्रभुनाम नित्य गावे, या झोपडीत माझ्या.
भूमीवरी पडावे, ताऱ्यांकडे पहावे, प्रभुनाम नित्य गावे, या झोपडीत माझ्या.
भूमीवरी पडावे, ताऱ्यांकडे पहावे, प्रभुनाम नित्य गावे, या झोपडीत माझ्या. भूमीवरी पडावे, ताऱ्यांकडे पाहावे, प्रभुनाम नित्य गावे, या झोपडीत माझ्या.
भूमीवरी पडावे, ताऱ्यांकडे पहावे, प्रभुनाम नित्य गावे, या झोपडीत माझ्या.
भूमीवरी पडावे, ताऱ्यांकडे पाहावे, प्रभुनाम नित्य गावे, या झोपडीत माझ्या.
भूमीवरी पडावे, ताऱ्यांकडे पहावे, प्रभुनाम नित्य गावे, या झोपडीत माझ्या.
भूमीवरी पडावे, ताऱ्यांकडे पाहावे, प्रभुनाम नित्य गावे, या झोपडीत माझ्या.